लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण पेठ रघुनाथपूर मंगरुळ दस्तगीर या समर्थ लहानुजी महाराज यांच्या मंदिरामध्ये आहोत. उत्सवामध्ये दैनंदिन इथे अभिषेक बाबांचा पार पाडला जातो. आता सध्या आपल्यासोबत श्री उमेशरावजी इंगोले आणि मंदिराचे अध्यक्ष श्री विजयरावजी राऊत आणि इतर सेवाधारी मंडळी आपल्यासोबत आहेत. आज आपल्याला त्यांच्याकडून संस्थांमधील उपक्रम आणि काही त्यांना घडलेले अनुभव साक्षात्कार हे जाणून घ्यायचे आहे. श्री संत लहानुजी महाराज
महाराज की जय.
श्री संत लहानुजी महाराज मंदिर, मंगरुळ दस्तगीर, पेठ रघुनाथपूर येथील सर्व पदाधिकारी आपल्यासोबत आहे आणि इथे जे कोणते वार्षिक उत्सव आणि विविध उपक्रम राबवले जातात त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. आणि ही आकर्षक अशी संस्थांमधील मूर्ती आणि बराचसा जीर्णोद्धार या संस्थांचा इथे झालेला आहे. विविध उपक्रम राबवले जातात. तर आपल्यासोबत जे पदाधिकारी आहेत ते आपल्याला आता अनुभव सांगणार आहे. दादा जय गुरु.
जय गुरुदादा.
जय लहानुजी.
जय.
सर्वात आधी तुमचा परिचय दादा.
माझं विजय नानाजी राऊत, पेठ रघुनाथ.
पेठ रघुनाथ. दादा तुमचा?
उमेश कृष्णराव इंगोले, पेठ रघुनाथपूर.
दादा तुमचा?
नितेश निवले, पेठ रघुनाथपूर.
पेठ रघुनाथ.
संदीप रामदासजी भोयर, पेठ रघुनाथपूर.
दादा तुमचं?
माझं नाव दर्पण मुकेशराव वडसकर, राहणार पेठ रघुनाथपूर.
अशोक वसंतराव बावधाने, राहणार पेठ रघुनाथपूर.
तर तुम्ही मला सांगा सर्वात आधी इंगोले दादा की तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचे काही अनुभव साक्षात्कार आले असेल तर ते सांगा आणि या संस्थांबद्दलची माहिती सांगा.
संस्थांबद्दल म्हणजे आम्ही जेव्हा इथं जुळलो आणि बाबाजींनी ते आमच्याकडून करून घेतलं बरोबर, त्याच्यामुळे ते आमची आणि आमच्या मंदिरातली जे सगळी मंडळी आहे जिव्हाळ्याची आहे आणि एकोप्याची असल्यामुळे ते सगळं उत्साहाबरोबर पार पडतात.
हो हो, हो हो पार पडतात, बरोबर. तर इथे कोणते कोणते कार्यक्रम राबवले जातात हे सांगा.
आणि पौर्णिमेला, दर पौर्णिमेला कार्यक्रम असतात, महाप्रसादाचा जेवण असतात.
असं का? हो का? हा उपक्रम कधीपासून राबवला जातो?
2 वर्ष झाले आता.
2 वर्ष झाले.
अशोक काका पावडे आहे, त्यांनी आम्हाला नेहमी मार्गदर्शन केलं, त्याच्यामुळे हा उपक्रम म्हणजे व्यवस्थित चालू आहे.
हो, हो, असं काय?
अशोक काकामुळे.
अच्छा.
गावातले लोक सहभागी पाहिजे.
आणि
गावातल्या लोकांचं सुद्धा सहकार्य.
गावातल्या लोकांचं पूर्ण सहकार्य आहे, महिला भगिनी पुरुष.
तर तुम्ही ते धान्य वगैरे काय म्हणजे वर्गणी करता का धान्याची?
नाही, स्पेशल एका एका माणसाने एक एक पौर्णिमा घेतली आहे.
घेतलेला आहे का?
हो, 12 महिन्याचे 12,
म्हणजे जशा एकादशा पूर्वी चालायच्या तशा पद्धतीने.
हां हां.
बस त्या पद्धतीनं.
हो काय?
हां.
त्या पौर्णिमेला मग तो व्यक्ती खर्च करतो.
एकच व्यक्ती खर्च करतो आणि सगळ्याचं सहकार्य असतो त्याला, करू सवरू लागायला परिश्रम.
हो काय? आणि सहकार्य असते, शारीरिक परिश्रम वगैरे तुम्ही घेता असं काय?
हो
फार सुंदर असा उपक्रम. तर लहानू सेवक अशोकदादा पावडे यांनी या बाबतीत तुम्हाला प्रेरणा दिली असं म्हणाल काही हरकत की एखादा उपक्रम असा सुरू करावा जेणेकरून भक्त, असंख्य भक्त इथे जुळतील, जुळून.
हो हो हो, सुरू करा, जुळून राहते बा.
तर तुमच्या गावातील आणि बाहेर गावातील सुद्धा इथे भक्त येतात का?
हो,
हो, भरपूर येतात.
असं काय?
बरेच आजूबाजूच्या खेड्यावरचे बरेच दुरून येथे भक्त येतात.
हो, येतात. आणि
आणि विशेष म्हणजे आम्ही गेल्या मागच्या वर्षीपासून महापारायण सोहळा इथे आयोजित करत असतो.
हो हो,
त्यामध्ये आजूबाजूच्या परिसरातील महिलांचा खूप आम्हाला सहयोग आहे.
असं काय? त्या सहभागी होतात.
आणि त्या खूप मोठ्या संख्येने त्या सहभागी होता. मागच्या वेळेस जो
100 लोकांच्या जवळपास
कार्यक्रम झाला पारायण सोहळ्याचा, त्यात 100पेक्षा अधिक महिलांनी
हो हो,
सहभाग घेतला.
सहभाग घेतला होता.
सहभाग घेतला.
आणि त्या हो.
जन्मोत्सवाला घेता तुम्ही आहे ना?
जन्मोत्सवाला.
जन्मोत्सवाला, बरोबर.
आणि आरोग्य शिबिर पण घेतलं होतं.
हो काय?
आरोग्य शिबिरमध्ये खूप प्रतिसाद भेटला.
अच्छा.
आजूबाजू
चांगले डॉक्टर पण बोलावले होते.
हो,
सचिन दादा पावळेसारखे डॉक्टर इथं आलेले होते, त्यांनी व्हिजिट दिली आहे इथं.
आले होते असं. हो
पूर्ण फॅमिली झाली.
फॅमिली झाली होती डॉक्टर साहेबाची.
हो, टीम घेऊन आले असं.
टीम घेऊन आले होते.
टीम घेऊन आमच्या
असं.
आणि धामणगावचे येंडे साहेब होते, अब्दुलकर
धामणगावकर होते, अब्दुलकर होते,
हो काय?
बालरोगतज्ञ हाडाचे चांगले डॉक्टर होते.
असं. हो.
त्याच्यानं खूप काही प्रतिसाद झाला.
तर तुम्ही आता या लहानुजी बाबाच्या सेवेमध्ये आहात सगळे लोक. विजयदादा राऊत आता संस्थांचे अध्यक्ष म्हणून कार्य पाहतात. तुम्ही एक
सदस्य म्हणून काम
सेवक म्हणून सदस्य आहे.
सदस्य म्हणून तुम्ही या संस्थांमध्ये आहात, कार्यरत आहात. तर तुम्हाला बाबाजीचे काही साक्षात्कार दृष्टांत घडले का हे सांगा दादा, तुम्ही सांगा काही अनुभव.
बाबाजीचा दृष्टांत किंवा साक्षात्कार म्हणायचं म्हणजे
हो
आम्ही गुरुदेव सेवा मंडळाचे असून सतत या ठिकाणी प्रार्थना करत होतो सुरुवातीपासून. म्हणजे जेव्हापासून हे मंदिर निर्माण झालं तेव्हापासून सतत या ठिकाणी प्रार्थना होत असे.
हो हो हो
त्याच्यातूनच प्रेरणा म्हणावं का बाबाजीनंच त्यावेळेस आमच्या कळणं करून घ्यायचं काही असं काही ठरवलेलं असेल तर ह्या 4-5 वर्षाच्या आधी मला असा अनुभव आला का काकाचं वय आता संपत आलेलं आहे बा, असं आला की काकांचं वय आता संपत आलेलं आहे, त्यांच्याकडनं हा कार्यक्रम झेपावणं होणार नाही.
हो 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 हो, अच्छा.
तर आपण जर हा उपक्रम हाती घेतला, सहकार्य केलं यांना, हा जर उपक्रम आपण हाती घेतला तर कदाचित आपण त्यांच्यापेक्षा अधिक जोमानं करू शकू, चांगलं करू शकू आणि त्यांचं पण सहकार्य आहे तोपर्यंत मिळेलच आपल्याला.
हो, सहकार्य केलं बा त्यांना. हो हो, बरोबर. हो हो.
असा तो एक प्रकारचा साक्षात म्हणजे अनुभव किंवा साक्षात्कार म्हणून घडला तो आणि प्रेरणा दिली.
हो, अनुभव साक्षात्कार घडला तुम्हाला, प्रेरणा दिली. हो
तेव्हा मी असं ठरवलं का म्हणून आपण गावातले जे जुने मंदिराशी जुडलेले लोक आहेत आणि आपणसुद्धा प्रार्थना करणारे लोक हे जर एकत्र आलो तर कदाचित हा उपक्रम आणखी जोमाने चांगला सुरळीत पार पडेल बा.
हो हो, बरोबर.
म्हणून हा आम्ही 4-5 वर्षाच्या आधी हाती घेतला आणि तो सतत आता चालू चालू केला आहे.
हो, चालू आहे आणि व्यवस्थित त्याला यश प्राप्त झालं बाबाजीच्या कृपेने.
व्यवस्थित यश प्राप्त झालेलं आहे कृपेनं. आणि त्याच अनुषंगाने आम्ही मग मंदिराचा जीर्णोद्धार म्हणा किंवा मंदिराचा हा कायाकल्प करण्याचा प्रयत्न सतत या आमच्या सर्व सवंगड्यामार्फत, सर्व सेवकामार्फत हा करत आहोत.
हो, करत आहे आणि त्याला यश येत आहे दरवर्षी काही ना काही.
यश येतं दरवर्षी यश
तुम्ही आता मी तुमच्या मुलाखत घ्यायच्या आधी चर्चा केली तर तुम्ही अलीकडेच आता इथे एक शौचालयाची सुविधा नव्हती, असुविधा होती, बाहेरगावरून लोक येतात बा, शौचालय झालं पाहिजे,
चालू आहे. शौचालय बांधकाम,
झालं पाहिजे.
हे सुद्धा तुम्ही या परिसरामध्ये या भागामध्ये एक शौचालयसुद्धा उभारलेलं आहे आणि पुजारीसुद्धा इथे राहतात.
हो.
तर तुम्ही जे काही नवीन फळी या संस्थांना उपलब्ध झाली, सुरुवातीला पाहिजे तसा प्रोग्रेस होत नव्हता इथल्या संस्थांचा, तर बाबाजी
हे आता आम्ही हे कोटागिटा आता हे 2 वर्षाचं झाले, 3 वर्षाचं झालेलं काम आहे.
हो, आणि फार असा भव्य मोठा सभामंडप आहे या मंदिराला, हे एक वैशिष्ट्य आहे, जागा चांगली आहे.
हे फरशी वगैरे. हो,
तर नवीन फळी उपलब्ध झाली आहे, हे एक बाबाजीची पुण्याई असं म्हणू आपण.
बरोबर आहे.
आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ज्या ह्या मुलाखती घेत असतो याचा उद्देश हाच आहे की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष बाबाजीचं दर्शन घेतलेलं आहे त्या लोकांच्या आपण मुलाखती घ्यायचा असं एक सुरुवात आपल्या चॅनलची झाली.
चालेल चालेल.
परंतु आज अशा परिस्थितीला आपलं चॅनल, यूट्यूब चॅनल पोहोचलेलं आहे की ज्या व्यक्तींनी पाहिलं जरी नसन बाबाजीला तर त्यांनासुद्धा अनुभव घडत आहे बाबाजीचे, आणि त्या लोकांचे सुद्धा आपण अनुभव जाणून घेत आहोत.
हां.
तर ही फार मोठी गोष्ट आहे की बाबाजी अजूनही साक्षात आहे.
आहे आहे,
मी वारंवार अनेक भक्तांना सांगत असतो, माझ्या सांगण्यापेक्षा प्रत्येकालाच अनुभव घडत असतात. पहा, हे काही सांगायची गरज नाही.
अनुभव आहेच ना.
नाही,
बाबाजीचे साक्षात्कार हे सदैव चालूच आहे आणि तुम्ही फक्त बाबाजीचं नामस्मरण जरी केलं तरी तुम्हाला ते घडते, जुळलं तर जुळूनच राहते आणि बाबाजी आपलंसं करून घेते,
एकदा माणूस जोडला का बरोबर जोड बरोबर.
बाबाजी सोडत नाही.
सोडत नाही.
सोडत
एकदा जुळला का ते इथून निसटणे नाही आहे.
हे आपणा सर्व लोकांचं महत्भाग्य समजू आपण की कोणालाही नाही घेत ना पदरी,
मग. हां.
नाही नाही नाही,
हे पाहणं कोणालाही नाही घेत नाही तर आहे की नाही.
अडीअडचणीत कामी येते ते, बरोबर टाळते
हे आपलं बहुपुण्य समजायचं, पूर्वजन्माची आपली काहीतरी पुण्याई असावी, पूर्वजांचं काहीतरी सुकृत असं समजून आपल्याला जोडून घेतलं बाबाजीने. तर आज तुम्ही योगायोग पहा, उद्याची एक कार्तिकी पौर्णिमा आहे.
पूर्ण.
सद्गुरू बाबांचे जे सद्गुरू आडकोजी महाराज यांची पुण्यतिथी आणि जन्मोत्सव दोन्ही एकाच तिथीला असतो.
तर त्याच्या पूर्वसंध्येला बार्शीच्या नंतरचाच दिवस आहे आणि या दिवशी तुमची मुलाखत झाली, अनुभव जाणून घेतले आपण. याकरता मी तुमचा फार फार आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान
समर्थ लहानुजी महाराज.
महाराज
की जय.
दादा, तुम्हाला अनुभव साक्षात्कार घडलेला तो प्रसंग सांगा.
मी एकदा आपण इथून आलो होतो ना एकदा टाकरखेडवरून
टाकर पालखी घेऊन.
असं काय?
पालखी घेऊन आलो होतो आणि मला कळंबला जायचं होतं काही कामानिमित्त.
बरं बरं.
तर मी म्हटलं बा निघतो.
हो.
इथून निघालो मी 6 वाजता.
बरं.
माझा मुलगा आहे 16-17 वर्षाचा, तो गाडी चालवून आला होता आणि आम्ही निघालो.
हो. बरं. हो.
रोड चांगला होता, कळंब ते बाबुळगाव, बाबुळगाववरून कळंबला जायचं होतं.
बरं. हो.
तर जाताना काय झालं, थोडा अंधार झाला होता आणि लाईट थोडासा डीम होता गाडीचा.
बरं.
गाडी अचानक स्पीड वाढली आणि ते नाला एक नदी आहे कोंड्याच्या तेवढ्यात, तिथून गाडी घसरली स्पीडमध्ये असताच्यानं.
बरं. बरं. हो.
तर आम्ही कमीत कमी बरेचसे दूर घासत गेलो दोघंही बापलेकं, पण लागलं कुणालाच नाही.
हो काय? पहा.
तसंच माझ्या तोंडात लहानुजी महाराज आणि बगाजी महाराज आहे, वरुड बगाजीला, त्यांचं नाव आठवून आलं.
हो हो हो. नाव आहे.
बगाजी महाराजा लहानुजी बाबा वाचो म्हटलं.
हो.
आणि तसंच गाडी अशी घासत गेली बरेच दूर, दोघंही जण चांगले आम्ही घासत गेलो त्या गाडीसोबत, काहीच नाही, काहीच नाही.
डोक्यात हेल्मेट वगैरे काही नाही? असं.
तर मी तर म्हटलं माझ्या मुलाचे हातपाय मोडले म्हटलं, बा गेला म्हटलं पोरगा कामातून, कारण गोटे मोठे मोठे होते तिथं आणि कोंड्या तिथं आताही तो रस्ता तसाच आहे, गड्डेच आहे, गेल्या वर्षीचीच गोष्ट आहे.
हो. असं काय? हो. बरं. हो.
तर उठलो आम्ही, उभं झालो, गाडी उचलली आणि पाहिलं, त्याला विचारलं का रे बा लागलं का तुला काही? तो म्हणे बाबा काहीच नाही लागलं म्हणे मला, फक्त पॅन्ट फाटला म्हणे. मी म्हटलं कमाल झाली, काहीच नाही.
फुलासारखं झेलून घेतलं.
मागून ट्रक होता काही अंतरावर.
बाबाजीच्या सेवेचं फळच मिळालं तुम्हाला.
बिलकुल बिलकुल,
बाबाजीने झेलून घेतलं.
कारण की त्या वक्ती ते बाबाजीच आले आणि त्यांनी ते आम्हाला वाचवलं.
हो. लागू
कारण की आम्ही त्याच दिवशी आम्ही पालखी घेऊन टाकरखेडवरून आलो होतो.
आले होते. ते थोडक्यात म्हणजे फुलासारखं झेलून ते संकट तुमच्यावर प्रचंड मोठं होतं.
हाताला लागलं थोडं, त्या हाताचं ऑपरेशन करायचंही काम नाही पडलं, काहीच नाही, काहीच नाही,
मोठं बहुधा ते मोठं असावं, बाबाजीनं त्याचं रूपांतर सूक्ष्मात सूक्ष्म करून घेतलं.
काहीच नाही झालं.
काहीच नाही झालं.
मला तर असं वाटलं माझ्या मुलाचे हातपाय मोडले म्हटलं, कारण की त्या गोटे होते चांगले मोठे मोठे तिथं, आणि ते पूल होता आणि मागून ट्रक होता येऊन राहिला.
हो. बाबाजीचे पुण्य आहे. बरोबर. हो.
तो मागचा एक टू व्हीलरवाला म्हणे, भाऊ म्हणे आम्हाला तसं वाटलं म्हणे तुम्ही गेले.
तरी बाबाजीची कृपा आहे.
हो.
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय,
सद्गुरू आडकोजी महाराज की जय.
महाराज की जय.